नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वात आधी पहिल्या श्रावण सोमवाराच्या हार्दिक शुभेच्छा. Bhagwan Shankar आपल्यावर अशीच कृपा करत राहो ही माझी मनापासून इच्छा आहे. एक महिन्याआधी आम्ही आमची केदारनाथची यात्रा पूर्ण करून आलो, पण व्लॉग आत्तापर्यंत चॅनलवर आला नाही. तर बरेच जण विचारत होते की व्लॉग कधी येणार येणार आहे. भावांनो, जेव्हा आम्ही केदारनाथवरून आलो तर तेव्हा आमच्या सगळ्यांची तब्येत एकदम खराब झाली होती. म्हणजे जवळपास ताप, खोकला, सर्दी अशा प्रकारचे. तर नाकातून आवाज वेगळा निघत होता आणि मी माझ्या व्लॉगमध्ये डब करत असतो, त्याच्यामुळे मला आवाज खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता जवळपास ठीक वाटत आहे आवाज, तर त्याच्यामुळे मी माझी स्क्रिप्टिंग कंप्लीट केली आणि लगेच मी आता त्याची डबिंग पण पूर्ण करणार आहे आणि लगेच तुम्हाला व्लॉग बघायला भेटणार आहे. पण तुम्ही न्यूजमध्ये बघत पण असाल की केदारनाथमध्ये आता ढगफुटीमुळे खूप भयंकर सिच्युएशन तयार झाली आहे. त्याच्यामध्ये अनेक जण जखमी झाले आहेत, अनेक जण बेपत्ता झाले आहेत, काही जण मृत्युमुखी पडले आहेत. तर मनापासून त्यांना श्रद्धांजली. आता श्रावण महिना पण सुरू झाला आहे आजपासून. एकाहत्तर वर्षांनी जवळपास पहिल्यांदा असं होत आहे की पाच सोमवार येणार आहेत. तर आजचा सोमवार तर गेला, पण पुढच्या सोमवारी मी नक्की तुम्हाला केदारनाथच्या जो माझ्या व्हिडिओचा पहिला भाग आहे अपलोड करणार आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. आणि केदारनाथचा एक्सपिरियन्स आमच्या किती जबरदस्त होता तुम्ही या व्हिडिओमध्ये बघालच. तसं म्हटलं तर केदारनाथमध्ये गेल्याशिवाय त्याच्या सौंदर्य असा एक्सप्लेन वर्डमध्ये करता येत नाही, पण मी आपल्या पद्धतीनं ट्राय करेल की तुम्हाला पद्धतशीर व्लॉगमध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन देईल. तर व्लॉग येणार आहे पुढच्या सोमवारी, तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला शेअर पण कराल. तर भेटू ह्याच्यानंतरच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत साइन आउट.